घराकडं कुणी लक्ष द्यायचं, त्यानंतर घरातला कुळधर्म कुळाचार कोणी सांभाळायचा, श्राद्धविधी कोणी करायचे, त्यानंतर पूजाविधी कोणी करायचे. आणि अजून सांगू, कधी जर आमचे पाय जर दुखले जर तर तो आम्हाला रात्री तेल लावून चेपून देतो पाय. म्हणून हा जो पाचवा मुलगा आहे तो आम आमच्या सगळ्यात आवडीचा आहे आणि मला त्याचा अभिमान वाटतो. तसंच भगवंताला ही जी सगळी लेकरं आहेत त्याची, ती सगळी समान आहेत, सगळ्यांवर त्याचं सारखं प्रेम आहे. पण जो भगवंताने सगळ्यांना सद्गुरूंनी जसं सांगितलं की दयेपोटी जवळ केलेले आहे, पण जो पात्रतेने त्याच्या जवळ जातो त्याला ते, त्याचा त्याला विशेष अभिमान असा वाटतो. तर आपल्याला जर समज भगवंताला जर आपला अभिमान वाटायचा असेल तर काय करावं? तर साधी गोष्ट आहे की भगवंताचा भक्त व्हावं. आता भक्त म्हणजे कोण, की जो विभक्त नाही, फक्त कामापुरतं काही काम असेल नुसते देवापुढे हात जोडले, भगवंता माझं हे होऊ दे, आणि ते काम झालं की भगवंताला विसरला, असा भक्त विभक्त झाला, भक्त नाही. आणि भगवंताने सांगितलं की अहम भक्त पराधीन, म्हणजे मी भक्तांच्या आज्ञेत असतो असं भगवंताने सांगितलं. आणि त्याप्रमाणे गीतेमध्ये सुद्धा सांगितलं की अनन्यांश्चिन्तयन्तो माम ये जना पर्युपासते तेषां नित्यां युक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. जो मला संपूर्णरित्या शरण जातो मी त्याचा योगक्षेम वाहतो असं भगवंताने सांगितलं. मग आता भक्ती करायची म्हणजे नेमकं काय करायचं, की कुठल्या तरी देवस्थानाला तीर्थक्षेत्री गेलं आणि एक करोडची पावती केली म्हणजे भक्ती झाली का? किंवा कुठल्या तरी देवाला पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवला म्हणजे भक्ती झाली का? तर नाही. जर असं असतं तर सगळे श्रीमंतांचीच भक्ती झाली असते, मग गरिबांचं काय? मग तेव्हा भक्तीमध्ये असं सांगितलंय माऊलींनी की भक्तीमध्ये भावाला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. आणि आज योगायोग म्हणजे भावे कुटुंबियांबरोबरच आमचा सत्संग आहे, <laughs> हा योगायोग आहे. आणि माऊलींनी असं म्हणतात की भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये, असं हरिपाठामध्ये माऊलींनी सांगितलंय. तर याचं किती म्हणजे विचार किती मायन्यूट असतो की आता कालच कालचाच प्रसंग सांगतो की सत्संगाची सगळी भांडी होती आमच्याकडे, म्हणजे सत्संग होता त्यामुळे भांडी दिली होती. आणि मी काल कीर्तन ऐकत होतो एक मकरंद बुवांचं, तर त्याच्यामध्ये ते सांगत होते श्रीधर स्वामी महाराज जे होते ते सज्जनगडावर तीन वर्ष त्यांचं वाच वास्तव्य होतं. तर त्याच्यामध्ये ते गडावर जे भांडी होती म्हणजे समर्थांना प्यायला तांब्या होता, त्या पाणी प्यायला तांब्या वगैरे बाकीची जी भांडी होती, तर ते श्रीधर महाराज काय करायचे की तो जे तांब्या होता तो आरशासारख्या चकचकीत घासून आणायचे आणि ते तेव्हा ते खाली नदीवर जाऊन स्वच्छ करून परत गडावर यायला लागायचं. मग ते ते स्वच्छ करून आणलं आणि जरी समज एक जरी डाग दिसला तरी ते परत नदीवर जायचे आणि परत घासून आणायचे. म्हणजे भाव किती असावा, म्हणजे का, कारण माझे समर्थ यातनं पाणी पिणार आहेत असा भाव. मग तेव्हा मी लगेच भांडी घासताना आईला बघितलं की असं आपलं खरंच म्हणजे असा भाव एवढा पाहिजे आपला. तर जे आपण ऐकतो किंवा जे ते आपल्याला जर इम्प्लिमेंट करता आलं तर ते खूप चांगली गोष्ट. आता याच्या पुढं का याच्या पुढं काय सांगितलं की भक्तांची काही लक्षणं सांगितली, सहा लक्षणं सांगितलीत भक्तांची. तर त्याच्यामध्ये पहिलं लक्षण आहे की उद्यम. उद्यम म्हणजे अंग अंगात काहीतरी करण्याची उर्मी पाहिजे. त्यानंतर दुसरं सांगितलंय की साहस, म्हणजे काहीतरी करण्याचा साहस पाहिजे. त्यानंतर तिसरं म्हणजे धैर्य, म्हणजे आपण कर आपण काही करताना लोक काहीतरी दूषण देतील किंवा आपल्याला अपशब्द बोलतील तर ते सहन करण्याचं धैर्य पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे आपण योग्यरित्या बुद्धीचा वापर केला पाहिजे. पाचवी म्हणजे आपण यथाशक्ती आपण समर्पणरित्या भाव यथाशक्ती आपली वापरली पाहिजे. आणि सहावा आहे तो म्हणजे वेळप्रसंगी पराक्रम सिद्ध करायला पाहिजे. आता भक्तीमध्ये कसं म्हणजे सामान्यतः माणसाचं सगळ्यात जास्त प्रेम असतं ते सगळं स्वतःवर असतं. म्हणजे सगळ्यात जास्त तो किती म्हणला की माझी माझा मुलगा, माझी बायको, माझं हे, पण शेवटी आपल्याला माकडीनीची गोष्ट माहिती आहे, जेव्हा तिच्यापर्यंत पाणी आलं तेव्हा ते अंड्याला सुद्धा पाय देऊन वर गेली. मग तेव्हा सगळ्यात जास्त माणसाचं प्रेम हे स्वतःवर असतं आणि भक्तीमध्ये हा स्वच अर्पण करायचा असतो. आता याच्यामध्ये एक दृष्टांत म्हणून एक गोष्ट सांगतो. एकदा काय झालं, एक म्हणजे दोन भक्त होते, शंकराचे भक्त होते आणि एक राजा होता आणि एक गरीब असा मेंढपाळ होता. तर एक त्यांच्या गावामध्ये एक पुरातन शिवमंदिर होतं आणि श्रावणाचा महिना चालू होता. दर सोमवारी राजा यायचा, यथाविधी पूजा करायचा, मस्त बेल व्हायचा, आभूषण अर्पण करायचा, वेगवेगळ्या सगळ्या मंदिराची स्वच्छता करायचा. एक लोकांना बघितलं की प्रसन्न वाटायचं, अशी मस्त पूजा करायचा आणि पूजा झाली की निघून जायचा. मग थोड्या वेळाने काय यायचा, एक मेंढपाळ यायचा तिथं. आता तो मेंढपाळ काय करायचा, त्याच्याकडे काही नव्हतं, तो नदीवरनं पाणी ओंजळीत घेऊन यायचा. पण नदीवरनं पाणी ओंजळीत इथपर्यंत आणण्यापर्यंत पाणी राहायचंच नाही ओंजळीमध्ये. मग त्याने काय केलं की आपल्या तोंडामध्ये पाणी तो घेऊन यायला लागला आणि आला आणि जी राजांनी पूजा केली होती ते सगळे बेल बाजूला सारले आणि तोंडाने त्याने पाणी अर्पण केलं.
मग तेव्हा वरती शंकर आणि पार्वतींचा संवाद चालू होता. म्हणजे काय हा तुमचा, म्हणजे काय राजा कसली पूजा करतो आणि काय हा तुमचा, त्याला लाज वाटत नाही की पिंडीवर असं पाणी व्हायला. मग तेव्हा शंकर म्हणाले, जरी राजा जरी माझा भक्त असला तरी माझा खरा भक्त हा मेंढपाळच आहे. मग ते म्हणले हे सिद्ध करून दाखवा. मग काय झालं, पुढच्या सोमवारी राजा आला, राजाने यथाविधी पूजा केली आणि परत गेला. थोड्या वेळाने मेंढपाळ आला आणि त्याने जो आहे यथाविधी त्याने पूजा केली आणि परत निघायला लागला. पण काय झालं काय माहिती, त्या दिवशी राजा परत त्या मंदिरात आला आणि ते मंदिर हालायला लागलं आणि तो राजाला भीती वाटली की हे सगळं म्हणजे खांब वगैरे आपल्यावर पडून आपण आपला मृत्यू होईल. मग तो राजा त्या मंदिरातनं पळून जायला लागला. त्या उलट तो दुसरा मेंढपाळ होता, त्याने शंकराच्या पिंडीला मिठी मारली आणि तो म्हणला, देवा जर माझं माझं काही झालं तरी चालेल, पण तुझं काही होता कामा नये. हे भावाचं एवढं महत्व असतं. म्हणजे भगवंताने सांगितलंय, म्हणजे आपण याचा अर्थ असं काय नाही कंजूसपणा करावा की यथा देह तथा देवे करावं. म्हणजे आपल्याकडे म्हणजे जेवढी यथाशक्ती असेल तेवढं भगवंताला अर्पण करावं. एक वेळ आपल्याला कमी करावं आणि दोन रुपयाचा अधिक देवाला करावं. पण जर एखाद्याची शक्ती नसेल, त्याच्याकडे आर्थिक परिस्थिती नसेल, तर भगवंतानी गीतेमध्ये सांगितलं की पत्रम पुष्पम फलम तोयम. म्हणजे काय, पत्र, पत्र म्हणजे पान. आता आपल्याला माहिती आहे की श्रीकृष्ण श्रीकृष्णाची तुला चालली होती आणि सत्यभामेने वाटेल तेवढं सोनं आणि दागिने त्याच्यात अर्पण केले, पण तुला काही होईना, एवढा गठ्ठा साचला. पण रुक्मिणीच्या एका तुळशी पत्राने भगवंताची तुला झाली, म्हणून पत्रम सांगितले. दुसरी दुसरी गोष्ट सांगितली पुष्पम. पुष्पम म्हणजे काय की जो गजेंद्र होता त्याला मगर आत ओढत होती, आत ओढत होती, पण शेवटी त्याने भगवान असं वर फुल फेकलं कमळाचं आणि भगवंताने ते वरच्या वर झेलून घेतलं, म्हणून पुष्पम. त्यानंतर फलम. आपल्या या अभंगामध्ये पुढे त्याचा उल्लेख आलाय की आवडीने बहु त्या शबरीची बोरे खाय वनी. जी शबरी होती ती शबर राज म्हणजे राजाची कन्या होती, हिमालयातली राजकन्या होती ती, आणि वयाच्या आठ वर्षी तिचं लग्न ठरवलं होतं. आणि तिच्या लग्नाच्या वेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे प्राण्यांची हत्या होणार होती, मांसाहार होणार होता, म्हणून तिला ते नको वाटलं, म्हणून ती रात्रीत पळून गेली आणि पळता पळता पंपा सरोवरापर्यंत आली. आणि पंपा सरोवरामध्ये एका झाडाच्या डोलीमध्ये राहून तिने समोर जो मातंग ऋषींचा आश्रम होता त्याच्यामध्ये जे मातंग ऋषी रोज स्नानाला जायचे तेव्हा त्याच्या त्यांच्या इथला सगळी धूळ वगैरे झाडून परत जे यज्ञाला समिधा लागतात त्या आणून अशी त्यांची सेवा करायची ती. आणि एक दिवस त्यांनी बघितलं की ही मुलगी असे रोज करते.
मग तेव्हा तिने तिला विचारलं की कोण तू, कसं काय, आणि मग ती आश्रमात राहू लागली. मग जेव्हा मातंग ऋषी जेव्हा पंचतत्वात विलीन होणार होते तेव्हा त्यांनी सगळ्यांना एकत्र बोलवलं आणि तेव्हा तिने तिने शबरीने त्यांना विचारलं की सद्गुरू आता मी काय करू, तुम तुम्ही एवढे दिवस मला मार्गदर्शन करत होता, आता मी याच्या पुढे काय करू? म्हणजे ते म्हणले तू फक्त रामाचं नाव घेत राहा. मग ती म्हणली जर मी रामाचं नाव घेतलं तर राम मला दर्शन देईल? ते म्हणले नाही देणार. ती एकदम रडायलाच लागली. ती म्हणली का नाही देणार, मी या जन्म नाही पुढच्या जन्म नाही, दर जन्म तिचं नाव घेईन, पण कधीतरी दर्शन देईल का? ते म्हणले अगं वेडे, तसं मी म्हणत नाही, राम तुला दर्शन नाही, तुझं दर्शन घ्यायला इथं येईल असं म्हणले. आणि जेव्हा राम तिथं आठ वर्षाची असताना ती तिथं आली होती आणि ऐंशी वर्षाची असता म्हणजे तिचं किती होतं की आंघोळीला गेले ना तरी दहा मिनिटात ती परत यायची, कारण तेवढ्या वेळात राम आला तर आपण काय करावं, म्हणून एवढा तिचा भाव होता. आणि एके दिवशी खरंच तिथं राम आणि लक्ष्मण आले आणि त्याने विचारले तू राम का रे? मग तो म्हणला हो. आणि मग तिने बोरं तोडून आणली आणि अशी म्हणजे ती बोरं म्हणजे उष्टी म्हणजे भगवंताला तुरट बोरं देऊ नयेत म्हणून गोड म्हणून तिने ते उष्टी बोरं दिली. लक्ष्मणाने ती बोरं फेकून दिली, म्हणला की अरे काय दादा काय तुझ्यासाठी उष्टी बोरं आणली, पण भगवंताने ती बोरं सुद्धा स्वीकारली, कारण शबरीचा तेवढा भाव होता. आणि तिथंच ते मांडीवर शबरीने तिचा प्राण सोडला. अशी शबरीची कथा आहे. त्यानंतर म्हणजे मला याच्यातनं एक इथं विशेष नमूद करायचं आहे की अशी बाहेरच्या आता मी बाहेरच्या जगात बघतो आणि आपल्या सत्संगात सुद्धा मला एक नमूद करायचं की आपल्या सत्संगातले बरेच सभासद आहेत आता इथं, की बाहेरचे लोक जे भक्त असतात ते असं नेहमी म्हणजे तक्रार करतात की आम्ही एवढं देवाचं करतो, भक्ती करतो, पण आमच्या आयुष्यात एवढं दुःख का, कारण आम्हाला एवढे भोग का भोगावे लागतात किंवा एवढं का आहे. पण मी आपल्या सत्संगात असं ऑब्झर्व केलं की एक म्हणजे एक सहा महिने वर्षभरात अनेक भक्तांच्या म्हणजे अनेक सभासदांच्या आयुष्यात अनेक दुःख अनेक संकट आले आणि भगवंत हा प्रत्येक क्षणी खूप अतीव परीक्षा घेत असतो, कुठलीच गोष्ट सहजासहजी देत नाही. याच्यासाठी द्रौपदीचं उदाहरण आहे, त्यानंतर प्रल्हादाचं उदाहरण आहे, त्यानंतर जनाबाईंचं उदाहरण आहे, त्या सोळापर्यंत जाईस्तोवर भगवंतांनी परीक्षा घेतली. त्यानंतर कान्होपात्रीचं उदाहरण आहे. असे एवढ्या मोठ्या मोठ्या लोकांना जे म्हणजे ते चुकले नाहीत तर आपण काय चुकणार. तर सत्संगातल्या बऱ्याच म्हणजे लोकांचं मी बघितलं की गेले सहा सहा महिने एक वर्ष अनेकांच्या म्हणजे आयुष्यात अनेक दुःख आहेत, अनेक संकट आहेत आणि खूप तीव्रतेचे संकट आहेत. पण काय असतं शेवटी माणूस आहे की एका त्याला ब्रेक इव्हन पॉईंट असतो, कुठेतरी त्याच्या मनाचा तोल ढळतो किंवा काही हे होतं, कुठेतरी त्याला वाईट वाटतं. पण मी आजपर्यंत जेवढ्या लोकांशी बोललो त्या तिथल्या लोकांशी, त्यांच्या कुणाच्याही चेहऱ्यावर असं दुःख म्हणजे दुःख आहे पण तिकडे अशी निराशेची भावना नाही की नेहमी की सद्गुरू की हा भाव दृढ करायचा की याच्यात नाही सद्गुरू आपल्याला तारून नेतील असा भाव मी, आणि मी हे बोलायला खूप सोपं आहे पण मी खरं कबूल करतो माझ्याकडे तो भाव नाही, पण हा हे शिकण्यासारखी गोष्ट आहे. कारण आपण सत्संगात येतो, सद्गुरूंची सगळ्यांवर समान कृपा आहे, पण जो ती घेतो, घेण्यासाठी आपली रिसेप्टिव्हिटी पाहिजे, तेवढी आपली क्षमता पाहिजे, तेवढी आपली पात्रता पाहिजे. आज सद्गुरूंनी अमृतकणामध्ये सांगितलं की रजोगुण तुमचा कमी होत नाही आणि तो रजोगुण हळूहळू कमी व्हायलाच पाहिजे. आणि आपलं कसं होतं, सत्संगात आलं तर फरशी फरशी आणि मातीचं उदाहरण दिलं की फरशीसारखं होऊ नये, फरशीमध्ये जर पाणी टाकलं तर ते वाहून जातं, पण ते जर मातीत टाकलं तर ते माती आत ती ऑब्झर्व करते, ते तशी भक्ती आतमध्ये झिरपायला पाहिजे आपल्या, आणि तसा भाव असा आपण डेव्हलप करायला पाहिजे. आता एक शेवटची एक गोष्ट सांगतो आणि थांबतो. याच्यामध्ये आपल्या अभंगामध्ये पहिल्यांदाच सांगितलं की जननी जनका सोडून गेला नंदाच्या सदनी. बाकीचा सगळ्यांना संदर्भ माहिती आहेत की शबरीचं माहिती आहे, बिभीषणाचं माहिती आहे, पण ही जरा एक गोष्ट नवीन अशी मला वाटली, बऱ्याच जणांना माहीत सुद्धा असेल, पण सांगण्याचा प्रयत्न करतो की भागवतावर पूज्य डोंगरे महाराज यांनी एक म्हणजे बऱ्याच जणांनी पुस्तकं टीका लिहिली आहे, तर त्यांनी एक टीका लिहिली, तर त्याच्यामध्ये एक गोष्ट येते की द्रोण आणि धरित्री असं एक कुटुंब जोडपं होतं, त्यांच्याकडे सगळं होतं, म्हणजे परिस्थिती खूप चांगली होती, पण मूळ म्हणजे त्यांना अपत्य नव्हतं, पण ते कधी ते दुःखात नव्हते त्यासाठी, त्या गोष्टीसाठी. आणि मग उरलेलं आयुष्य काय करायचं म्हणून त्यांनी सगळ्या घराचा सगळ्याचा त्याग केला आणि ते गंगेकाठी एक झोपडी बांधून राहायला लागले आणि उपासनेमध्ये त्यांचं आयुष्य घालवायला लागले. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव असं याच्यामध्ये ते आयुष्य घालवायला लागले. मग एके दिवशी काय झालं, ते आयाचित वृत्तीने जगायचे. आयाचित म्हणजे काय की द्रोण महाराज बाहेर भिक्षा मागायला जायचे, कुठं मिळाली तर ठीक आहे, नाही मिळाली तर पाणी पिऊन त्यांचा दिवस काढायचे. तर असेच एक दिवस द्रोण महाराज बाहेर गेले होते आणि धरित्री एकटीच घरी होती आणि दुपारचा माध्यान्हाचा समय होता आणि तीन म्हणजे एक वृद्ध पुरुष, वृद्ध स्त्री आणि एक तरुण मुलगा असे तीन जण त्यांच्या घरी आले आणि ओम भवती भिक्षाम देई असं म्हणले. तेव्हा धरित्री आली, समोर आली आणि तिने म्हणली की थांबा जरा थोडा वेळ, आमचे यजमान बाहेर गेले, ते जे आणतील त्यातनं शिजवून तुम्हाला भिक्षा वाढतील. तेव्हा तो मुल तरुण मुलगा म्हणला की अहो माझं ठीक आहे, मी थांबू शकेन, पण हे जे वृद्ध हे माझे मा माता पिता आहेत तर ते एवढा वेळ थांबू शकत नाहीत, कारण ते आठ दिवसापासून भुकेले, त्यांच्या अन्न त्यांच्या पोटात अन्नाचं कण सुद्धा नाही.
आणि जर त्यांचं काही बरं वाईट झालं तर तुम्हाला ब्रह्महत्येचं पातक लागेल असं तिने सांगितलं. तर तेव्हा ती म्हणली ठीक आहे तुम्ही बसा. मी किती घरातनं कधीच बाहेर गेली नव्हती आणि ती गेली बाहेर आणि एका वाण्याच्या दुकानात गेली आणि तिथे तिने शिदा मागितला त्याला की शिदा द्या, आणि शिदा घेतला आणि निघाली. तर तो वाणी म्हणला अहो याच्या बदल्यात काय नाही का, कारण पूर्वी बारा बलुतेदार पद्धत होती की याच्या बदल्यात काहीतरी द्यावं. तर ती कधीच घराच्या बाहेर पडली नव्हती, त्याला काहीच माहीत नव्हतं. ती म्हणली माझ्याकडे काहीच देण्यासारखं नाहीये. तर त्याने आजूबाजूला बघितलं इकडे तिकडे आणि तो म्हणला की मला तुम तुमचं सौंदर्य कापून द्या. आणि तिने क्षणाचाही विचार केला नाही आणि तिचं आता सगळ्यांना इथं उल्लेख करायला नको पण कळेल की तिचं सौंदर्य क्षणातच कापून दिलं आणि तिने तशीच ती घरी निघाली शिदा घेऊन. आणि जे आहे ते जेवण शिजवलं तिने आणि त्या सगळ्यांना पकवान सगळ्यांना वाढलं, तिघांनाही बसवलं खाली आणि केळीच्या पानावर वाढलं आणि थोडं काही शिजवलेलं अन्न ते बाजूला ठेवलं तिने. का कारण आपल्या पती पतीसाठी तिने बाजूला ठेवलं. आणि मग जेवायला सुरुवात झाली आणि तो तरुण मुलगा म्हणला की अहो आई आता तुम्ही एवढं वाढले, ह्या आजी आजोबांना थोडं वाढलं ठीक आहे त्यांना पुरतं, पण मी आता तरुण आहे मला जास्त भूक लागते तर ते अजून असेल तर वाढा. म्हणजे जे बा बाजूला काढून ठेवले ते सुद्धा भक्तीमध्ये सगळंच द्यावं लागतंय, त्यामुळे तिने ते सुद्धा वाढलं आणि ते वाढता वाढता खाली खाली अशी वागताना तिचं रक्त सांडलं. आणि तेव्हा ती ती तिघही उठून उभं राहिले आणि ते म्हणले धरित्री आता तू तुझ्याकडे आम्ही काही मागायसाठी नाही, तुला द्यायसाठी आहे, द्यायसाठी इथं उभे आहे. तर तेव्हा ती म्हणली तुम्हाला माझं नाव कसं माहिती, कोण आहात तुम्ही? ते म्हणले नाही नाही असं नाही, म्हणले आम्ही एवढे दिवस सगळे आमची ओळख लपवून इथं राहतोय, तुम्हाला आमचं नाव कसं माहिती? तेव्हा ती जी वृद्ध स्त्री होती ती महिषासुरमर्दिनी म्हणजे पार्वतीच्या रूपात प्रकट झाली आणि ती म्हणले की माग तुला काय मागायचं ते माग. तेव्हा ती म्हणले मला काही नको. तेव्हा ती पार्वती देवी म्हणले की तुला कधीही काही कमी पडणार पडणार नाही असा आशीर्वाद देऊन ती गुप्त झाली. दुसरे होते ते जटाधारी शंकर, दुसरे वृद्ध पुरुष होते ते शंकर झाले. ते म्हणले की काय मागायचं ते माग. तर तेव्हा म्हणले मला काही नको. मग ते म्हणले की तुझं कल्याण होईल म्हणून निघून गेले. आणि जो तरुण मुलगा होता तो म्हणला हे दोघं तर गेले पण मी काही दिल्याशिवाय इथनं जाऊच शकत नाही, म्हणून तुला काहीतरी मागावंच लागेल. तर तो तोपर्यंत द्रोण महाराज पण आले आणि त्यांना आपल्या बायकोचा म्हणजे पत्नीचा अधिकार कळला की केवढा त्याग केला तिने. आणि तेव्हा ती म्हणली मी तुम्हाला मागेन पण एका अटी, म्हणजे तुम्ही पहिले तुमचं रूप दाखवा पहिले, मग मी तुम्हाला मागेन. मग ते भगवान विष्णू म्हणून प्रकट झाले तिथं आणि म्हणले काय मागायचं ते माग, त्रैलोक्याचं काय मागितलं तरी मी तुला आणून देईल, त्रैलोक्याचं राज्य आणून देईल. तेव्हा ती म्हणली मला काही नको, फक्त तुम्ही जे बोलला शब्द ते खरे करा.
तुम्ही आई म्हणला ना, ते आई म्हणून खरं करा. मग तेव्हा श्री विष्णू म्हणाले की या जन्मात तर काय ते शक्य नाही, पण मी जेव्हा अवतार घेईन तेव्हा जन्माला कुठेही आलो तरी दूध प्यायला मात्र तुझ्याकडे येईन. आणि असं भगवंताने दिलेला शब्द आले जन्माला कोठडीत मथुरेत आणि गेले नंदाच्या सदनी. म्हणून जननी जनका सोडून गेला नंदाच्या सदनी. एवढा भगवंत असा आपले शब्द झेलतो, पण कधी जेव्हा आपला भाव तेव-, तेवढा असेल. म्हणून समर्थ शेवटी असं म्हणतात की उपेक्षा कदा रामरूपी असेना, पण जीवा मानवा निश्चयो तो वसेना. श्री भारवाहे न बोले पुराणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. म्हणून सद्गुरू आणि भगवंता पांडुरंगाला एवढीच प्रार्थना करतो की हा जो भाव आहे तो म्हणजे हळूहळू सद्गुरूंवरचा आणि देवावरचा भाव वाढत जावा आणि, अं, त्यांच्याविषयी प्रेम वाढत जावं, एवढीच त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. श्री गुरुदेव.